आता येत आहे उन्हाळा. आता उन्हाळ्यामध्ये छान छान फ्रूट्स तर भेटतीलच. तर आज आपण करणार आहोत मस्त चिक्कूपासून अगदी छान आणि झटपट तयार होणारं मिल्कशेक. मग काय काय मुलांना चिक्कू खायला आवडत नाही, तर तुम्ही त्या मुलांना तुमच्या मुलांना असं छान चिक्कू मिल्कशेक बनवून द्या, ते त्यांना नक्की आवडेल आणि अगदी छान झटपट तयार होतं. काही वेळ जास्त वेळ लागत नाही. चला आपण जास्त वेळ न वाया घालवता सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत चिकू शेक. आता नवरात्र पण चालू आहे, चैत्र नवरात्र, आणि उन्हाळ्याचे दिवस पण आलेले आहेत, त्यामुळे मस्त छान छान असे फ्रूट्स येत आहेत. तर आपण त्याच फ्रूट्सपासून आज मी तुम्हाला चिक्कूपासून मस्त मिल्कशेक बनवून दाखवणार आहे. तर त्याकरता मी इथे घेतले आहेत सहा चिक्कू. हे अगदी फ्रेश चिक्कू आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, इथे मी चिक्कू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याला याचे जे वरचं जे असतं ना ते असं कापून घ्यायचं आहे, तुम्हाला जे पण कसं एक्स्ट्रा वाटेल, आणि आपण याला कापून याचे तुकडे करून घेऊया बारीक बारीक. याच्यामधली बी आपल्याला काढून टाकायची आहे. अगदी छान मस्त लागतं हे ज्यूस. आता उन्हाळ्याचे दिवस पण आलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये कसं आहे, पाण्याची खूप गरज असते, पाणी आपल्याला तहान खूप लागते, त्यामुळे तुम्ही नवीन नवीन अगदी छान छान असे फ्रूट्स खा. आणि असे फ्रूट्स कधी कधी काय करतात, मुलं खात नाही तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे ज्यूस बनवून देऊ शकता. शरीराकरता फार उत्तम असतं. आता आपण असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. याच्यामधला जो एक्स्ट्रा पार्ट हा असतो ना तो काढून घ्यायचा आहे आणि आपण बी पण काढून घ्यायची आहे आणि असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. हे आमच्या गावाकडचे अगदी शेतातले ताजे असे मस्त गोड चिक्कू आहेत, खूपच गोड लागतात हे. अगदी त्या शेतकऱ्याने ताजे काढून आणले होते, पटकन विकले जातात आणि अगदी गोड लागतात हे, खूपच छान लागतात. आम्ही असे थोडेसे कच्चेच आणतो, म्हणजे कसं घरी आणून आम्ही त्याला पिकवतो. एका वेळी एवढे खाल्ले जात नाही ना, त्याच्यामुळे थोडेसे कच्चे आणा आणि मग दोन तीन दिवस तुम्ही ते खाऊ शकता. नाही तर चिक्कू आहे ना पटकन खराब होतात. तर तुम्ही त्याचं मिल्कशेक किंवा त्याची तुम्हाला मी आईस्क्रीम पण दाखवेल, तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल. चिकूपासून आईस्क्रीम पण खूप छान बनते. आज आपण मिल्कशेक करणार आहोत. खूप छान छान प्रकार बनतात. मी तुमच्या सगळ्या तुमच्यापुढे मी सगळे शेअर करेल. तुम्हाला जर माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे जे पण व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि असेच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला करून दाखवत जाईल. हे बघा, अशा प्रकारे छान आपण बारीक बारीक पीसेस केले ना, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना ते जड नाही जाणार, अगदी छान मिक्स होतात आणि ज्यूस पण छान तयार होतो. आता आपण असे छान बारीक कापून घेतले. आता आपण एक ते मिक्सर घ्यायचं आहे, मिक्सरचं भांडं ज्युसरचं, त्याच्यामध्ये मी हे सगळे टाकून घेणार आहे. तुम्ही सालासकट कापा, साल काढू नका.
एक कप दूध टाकेल मी. हे आपलं नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे किंवा तुम्ही फ्रीजमधलं पण टाकू शकता, त्याचं काही हरकत नाही. याच्याकरता काही गरम दूध करायची गरज नाही पडत. एक ते दीड कप दूध टाकते मी. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार दुधाचं क्वांटिटी वाढवू शकतात. तुमचे चिक्कू जर गोड असले तर तुम्ही साखर टाकू नका याच्यामध्ये. माझे चिक्कू खूपच गोड आहे, त्याच्यामुळे मी साखर टाकणार नाही आहे, फक्त दूध आणि चिक्कूच टाकणार आहे. इथे थोडेसे मी काजू आणि थोडेसे बदाम पण टाकले. हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाका आणि तुम्ही याला स्किप पण करू शकता. पण मी इथे टाकते हे. हे टाकल्यावर पण खूप छान लागतं, तुम्ही याला स्किपही करू शकतात. आता आपण थोडंसं याला ना असं क्रश करून टाकूया. म्हणजे कसं आहे, कधी कधी काय होतं, आपण ज्यूस करताना त्याच्यामध्ये ना तुकडे तुकडे राहतात, म्हणजे ज्यूस तयार होतं पण काजू बदाम वाटले जात नाही. त्याच्यामुळे मी असे थोडेसे क्रश करून किंवा कुटून तुम्ही थोडेसे टाका, म्हणजे ते ना छान मिक्स होतील त्याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये हे मिक्स टाकूया आणि आता मिक्सरला आपण हे लावून घेऊया. हे बघा, तयार आहे आपलं मस्त चिक्कू मिल्कशेक. किती छान याला कन्सिस्टन्सी आलेली आहे, अगदी घट्ट, जास्त पातळ नाही केलेलं आहे. म्हणजे तुम्ही याला पिऊन खाऊ शकतात किंवा खाऊन पिऊ शकतात. अगदी थोडेसे तुकडे ड्रायफ्रूट्सचे ते पण येतील आपल्याला आणि अगदी घट्ट अशी पेस्ट होईल. तुम्ही याला पातळही करू शकतात, पण मला थोडंसं हे घट्टच आवडतं, त्याच्यामुळे मी असं ठेवलं. आता आपण याला सर्व करूया. हे बघा किती मस्त त्याला छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. अगदी लहान मुलं चमच्याने पण खाऊ शकतील याला आणि तुम्ही पिऊ शकणार. खूपच छान याची टेस्ट लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, तयार आहे आपलं मस्त छान चिकू मिल्कशेक. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी बघण्याकरता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम तुमच्याकडे मी छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि शेअर तुम्ही नक्की करा. Bye bye.